आम्ही आमचं स्वतःचं झोपडं तयार केलं, म्हणूनच आम्ही सोहळ्यांवर संपूर्ण राज्यातच नव्हे देशभरामध्ये आमचं नेतृत्व निर्माण करत आहोत. आमचे आमदार येत्या काळात मोठ्या प्रमाणात निवडून येतील आणि रासपचा एक दिवस मुख्यमंत्री होईल आणि तो या ठिकाणी नायगावमध्ये येऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी अभिवादन करण्यासाठी नक्की येईल असा विश्वास मला आहे. आगामी काळातला रासप पक्ष महाराष्ट्राला मोठा पक्ष होईल. छगन भुजबळ यांचा आवाज राज्यात दाबला जातोय. भुजबळ हे ओबीसीचे सगळ्यात मोठे नेते आहेत. त्यामुळे भुजबळ यांचं यापूर्वी आपलं स्वतःचं घर निर्माण केलं पाहिजे होतं. दुसऱ्यांच्या महालात किंमत नसते. जसं आम्ही आमचं स्वतःचं झोपडं तयार केलेलं आहे तसं भुजबळांनी देखील यापूर्वी स्वतःचं घर राजकारणामध्ये तयार केलं असतं तर आज ते खूप मोठे स्वबळावरील नेते असते. मात्र ओबीसीचा आवाज दाबला जातो असे खंत ओबीसीचे नेते महादेव जानकर यांनी व्यक्त केली.
आत्ता सावित्री मातेला वंदन करण्यासाठी मी गेली बत्तीस वर्षे येतोय, त्यामुळं एकही खंड आम्ही ठेवलेला नाही. मी माझ्या पक्षाच्या वतीनं केंद्राला आणि राज्याला विनंती करेन की सावित्रीबाईला भारतरत्न देण्याचा प्रयत्न करावा, अशी आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी मागणी करत आहे. आणि सावित्रीबाईने या देशामध्ये मन भरून येतं की ज्यावेळेस फॉरेनला जातो त्यावेळेस महात्मा फुले आणि सावित्रीबाईचा फोटो देखील पुतळा बघायला मिळतो बाबासाहेबांचा वगैरे. आणि विशेष म्हणजे ह्यांचं काम हे नुसतं महिलांना शिक्षण देण्यापुरतं नाही, तर सामाजिक परिवर्तनाची भूमिका या नवरा बायकोंनी केलेली आहे, ती जगात आजोड आहे आणि त्यांना वंदन करणं हे आमचं काम आहे. आम्ही दरवर्षी येत राहतो त्यांचा आदर्श घेण्यासाठी.
पण साहेब, अ, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मागणी केली आहे छगन भुजबळ यांच्या बाबतीत, त्यांनी पक्ष काढावा. आजच्या दिनी तरी काय सांगणार तुम्ही? त्यांच्यावर अन्याय झालाय, ओबीसीवर अन्याय होतोय.
मी एवढंच बोलीन, भुजबळ साहेब हे आदरणीय मोठे नेते आहेत आमचे. मी त्यांना सल्ला देण्याइतपत मोठा माणूस नाही, परंतु दुसऱ्याच्या घरात राहिल्यावर असं होत राहतं, त्यासाठी आपली स्वतःची झोपडी बांधली पाहिजे, हीच माझी. आता ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, माझे आदरणीय नेते आहेत, म्हणून मी कोणाला सांगणार नाही की कोणाला अन्याय होतो काय होतो. जोपर्यंत आपलं स्वतःचं घर बांधलं जाणार नाही तोपर्यंत अन्याय आपल्या होत राहणार आहे. म्हणूनच आम्ही शहाणे होऊन एक दोन हजार तीनला स्वतःची झोपडी बांधलेली आहे, कुणाच्या महालाची अपेक्षा न ठेवता. महालात गेलं का असं चढ उतार होतात, त्या त्या पक्षाची फिलॉसॉफी असते, आपण त्याबद्दल विचार बोलणं योग्य नाही. पण भुजबळ साहेब हे मोठे नेते आहेत, आदरणीय, आणि नायगावची डेव्हलपमेंट केली ती छगन भुजबळांनी केली. ओबीसी जी नॅश नॅशनल लेवलला जी ओबीसी जागृती आणण्याचं काम केलं त्यात भुजबळांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांना सल्ला देणं इतपत मी मोठा नाही, पण मी त्यांचा धाकटा भाऊ म्हणून मी त्यांना सांगेन की आपलं घर बांधलं तरच आपलं उद्या येणाऱ्या पिढीचं चांगलं होईल, एवढीच माझी त्यांना.
पण मंत्रिमंडळात ओबीसी नेते आहेत, मात्र ओबीसीचा आवाज उठवणारा नेता अ, अं, भुजबळ साहेब पाहिजे होतं असं अनेकांचं म्हणणं आहे.
नाही, आता त्याच्याबद्दल मी अभिप्राय मांडणार नाही. मी युतीवर बी नाही, एन डी एवर नाही, महायुतीवर नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र आहे, आमची स्वतःचीच ताकद एक दिवस करू आणि आम्ही आमच्या विचाराचं राज्य आणण्याचा प्रयत्न करू.
पण ओबीसींचे प्रश्न असू दे
फुलेंना फुलेंना अभिप्रेत असलेलं राज्य या देशाला आणण्याचा प्रयत्न माझा पक्ष करेल. त्यामुळं कोणी काय केलंय, आता त्यांची सत्ता आहे, त्याबद्दल आपण बोलण्याचा अर्थ नाही, जगच तिकडं आहे. परंतु एक दिवस फुले विचाराचा राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्यमंत्री नायगावला येईल, त्या दिवशी आम्ही तो करण्याचा प्रयत्न करू.
पण ओबीसींचे प्रश्न असू दे, धनगर समाजाचं आरक्षण असू दे, या सगळ्या गोष्टीबद्दल काय?
मग ते मग भुजबळ साहेब असतील का?
साऱ्याच आरक्षण मराठ्यांचं असेल, मुसलमानांचं असेल, ओबीसीचं असेल, धनगरांचं असेल, जोपर्यंत तुमचं राजकीय दल मोठं होणार नाही तोपर्यंत ही मंडळी आरक्षण कोण देणार नाही. काँग्रेस असू द्या, काँग्रेसनं काय केलं, हाच दिवा लावला, तीच बीजेपी करणार आहे. बीजेपी आणि काँग्रेसमध्ये फरक नाही, बोथ are in same.
पण तुम्ही म्हटले की राष्ट्रीय समाज पक्षाचा विचार असणारा मुख्यमंत्री येईल, मग ते भुजबळ साहेब असतील.
नाही, आता भुजबळ साहेब सध्याला राष्ट्रवादीत आहेत, त्याबद्दल आता बोलणं योग्य नाही.
नाही पण मग नाही पण
म्हणजे रा भुजबळ साहेब हे एका पक्षाचे नेते आहेत आणि दुसऱ्याच्या घरात मायासारख्यानं डोकावणं योग्य नाही. भाजपात काय चाललंय, राष्ट्रवादीत काय चाललंय, तुमचं घर काय आहे ती बाजू बघण्याचा अधिकार आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षाबद्दल एक लक्ष, राष्ट्रीय समाज पक्षाचा मुख्यमंत्री येईल मी म्हटलो होतो आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा फुले वाद घेऊन चाललेला पक्ष आहे म्हणून म्हणतोय मी त्या विचाराचा.
नाही पण मुख्यमंत्री त्या विचाराचं म्हटलं, मी पक्षाचं नाही म्हटलं.
पण आता आता तुम्ही एकला चलोची भूमिका घेतली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निकाल निवडणुका आगामी तोंडावरती आहेत, त्यात काय भूमिका असणार आहे आता?
मी उद्या दिल्लीला आहे, दिल्लीला देखील मी जागा लढवतोय, बिहारमध्ये जागा लढवतोय. जिंकतेल असं मी म्हणणार नाही, पण वोट ऑफ पर्सेंटेज माझं चांगलं वाढेल आणि एक दिवस राष्ट्रीय समाज पक्ष फुले विचाराची नॅशनल पार्टी बनेल, एवढंच मी आपल्याला सांगतो.
पण मग भुजबळ साहेबांची
स्थानिक स्वराज्य संस्था.
सर्व सर्व स्वतंत्र स्वतंत्र लढवणार आहे.
नाराजी ही सगळी
सॉरी,
भुजबळ साहेबांची नाराजी ही ओबीसीला पटणारी आहे की नाही पटणारी?
एक लक्षात ठेवा, हा त्यांच्या अंतर्गतचा प्रश्न आहे. भुजबळ साहेब हे ओबीसीचे माइलस्टोन नेते आहेत, मोठे नेते आहेत, ती त्याच्या पक्षाची फिलॉसॉफी आहे. म्हणूनच आम्ही म्हणतोय की त्यांनी पक्षाचा पक्ष जोपर्यंत असेल, मी माझ्या पक्षातलं विचारा, माझ्या पक्षाच्या आमदाराला काय करायचं ते, मी आता दुसऱ्याचा इशारा कसा घेणार? मी <laughs> माझा पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे, तिथं महायुती महाविकास आघाडीनं महायुतीनं उमेदवार दिला नाही, त्यांना उमेदवार मिळाला नाही तिथं, आणि त्यामुळे ते आमचा माझा आमदार निवडून आला आहे.
पण तुमचं पक्षाचा आमदार तर
माझे तीन आमदार थोड्या मतात गेलेत आणि एक आमदार माझा विजय झालेला आहे. I am the winner party. B J P बरोबर नाही आणि काँग्रेस बरोबर नसताना विनिंग पार्टी आली माझी, हे लक्षात ठेवा. I am not demander, we are a commander. Thanks sir.
धन्यवाद.
No NEET, J E E, C E T करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
प्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.